हे चांगले व्यापारी आहे आणि हे आपल्याला आता या बैलांबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, हे किती किती दात आहे?
बिन बिनदात आहे दादा दोन्ही.
दोन्ही बी बिनदात गोरे आहे. आणि कोणते कोणत्या कामाला चालते शेती?
हे गोट्या वखराला, मेहंदीला, बैलगाडीला
गोट बैलगाडीला, गोट्या वगैरेला, फार्मिंगला चालते.
चालते.
आणि कोणती जातची आहे?
हे लाल कंधारी हळीचे.
ही अडीचशे बैल आहे, लाल कंधार आहे. आणि काय किंमत सांगितली आपण याची?
याची सत्तर हजार आहे दादा.
सत्तर हजार याची.
घ्या द्यायचं होऊन जाईल.
या ज्याच्या मागे पुढे होणार आहे. आणि जर कोणी आमचे सबस्क्रायबर आला त्यांच्यासाठी काही कमी काही कमी कमी जास्त होणार आहे.
होऊन जाईल, होऊन जाईल, खालीवर होऊन जाईल. हां,
तर धन्यवाद. तर मित्रांनो, ही दुसरी जोडी होती, याच्याबद्दल पण शेठ आपल्याला आता इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, सांगा बरं काय किती किती दात आहे?
हे दोन दोन दात आहे दादा दोन्ही.
दोन दोन दात गोरे.
हां,
अं, कोणते कोणते कामाला चालते शेती?
वखराला, गाडीला, सगळ्या कामाला चालते.
सगळ्या कामाला हे गोरे चालू आहे. आणि हे कोणती जातचे गोरे आहे शेठ?
हे लाल कंधार हळीचे आहे.
हे पण अडीचशेच गोरे आहे. आणि याची काय किंमत सांगितली आपण?
याची पंच्याहत्तर हजार सांगितले दादा.
पंच्याहत्तर हजार याची सांगितली. काही कमी जास्त जर कोणी आमच्या सबस्क्रायबर आला तर
होऊन जाईल दादा, कमी जास्त दहा पाच हजार होऊन जाईल.
दहा पाच हजार कमी जास्त होणार आहे. तर धन्यवाद.